मित्रांनो, पावसानं त्याचा पॅटर्न बदललाय याचा अनुभव आपण मान्सूनमध्ये घेतलाय. मान्सूननं आपल्याला भरपूर पाणी दिलंय, पण बेसुमार कोसळून त्यानं मोठं नुकसानही केलंय. याला पाऊस नाही तर आपणच कारणीभूत आहोत हे वास्तव कुणीही नाकारू शकणार नाही. आता मान्सून नंतर हवामानाचा मूड पुन्हा बदलतोय. भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या अंदाजातून त्याचे संकेत मिळत आहेत. त्यानुसार यंदा दिवाळीच्या सणाच्या कालावधीत आणि त्यानंतर ऑक्टोबरच्या अखेरपर्यंत महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये पाऊस कसा असेल याचंच उत्तर आपण आजच्या व्हिडिओतून देणार आहोत. नमस्कार मित्रांनो, Batamichi Story खरी आणि भारी आपल्या यूट्यूब चॅनलच्या हवामान अपडेटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, सुरुवातीलाच स्पष्ट करतो, दिवाळीच्या काळात आणि त्यानंतरही म्हणजे ऑक्टोबरच्या शेवटपर्यंत महाराष्ट्राच्या अनेक भागात पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. पावसाची ही शक्यता का निर्माण झाली, हा पाऊस नेमका कोणत्या भागात होऊ शकतो याचं उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. हवामान अपडेटसह वेगवेगळ्या विषयातले असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, यंदाच्या मान्सूननं चौदा सप्टेंबरला राजस्थानमधून परतीचा प्रवास सुरू केला होता. तांत्रिकदृष्ट्या तेव्हापासूनच देशात परतीचा पाऊस सुरू झाला. त्यानंतर महिनाभराच्या काळात महाराष्ट्रात जोरदार पाऊस झाला. परतीच्या जोरदार आणि महिनाभराच्या पावसाचे संकेत आपणही त्याच वेळच्या व्हिडिओतून दिले होते. आता मान्सून जवळपास माघारी गेलाय. डिसेंबरपर्यंत दक्षिणेकडील राज्यांमध्ये ईशान्य मान्सून असणार आहे. या सगळ्या घडामोडीत महाराष्ट्रात पुन्हा पावसाची शक्यता कशामुळे निर्माण झाली याचं सुरुवातीला थोडक्यात उत्तर देऊ आणि त्यानंतर दिवाळीचा कालावधी ते ऑक्टोबर शेवटपर्यंत महाराष्ट्राच्या प्रत्येक विभागात म्हणजे कोकण विभाग, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या विभागातल्या कोणत्या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे याची माहिती घेऊ. मित्रांनो, बंगालच्या उपसागरावरून पूर्वेकडून येणाऱ्या बाष्पामुळं दक्षिणेकडच्या राज्यांमध्ये ईशान्य मान्सूनचा पाऊस होत असतो. या मान्सूनचा काहीसा परिणाम महाराष्ट्राच्या दक्षिणेकडील भागावर होत असतो. पण आपल्याकडचा मान्सून म्हणजे नैऋत्य मान्सून माघारी गेल्यानंतरच्या काळात प्रामुख्यानं अरबी समुद्रातून येणाऱ्या बाष्पामुळं आणि बदललेल्या हवामान प्रणालीमध्ये स्थानिक वातावरण बदलामुळं हलका पाऊस होतच असतो. पण त्याचं प्रमाण गेल्या काही वर्षात वाढत चाललंय. हा सुद्धा हवामान आणि पावसाच्या बदललेल्या पॅटर्नचा भाग आहे. संपूर्ण ऑक्टोबरमध्ये देशात सरासरीच्या तुलनेत एकशे पंधरा टक्के पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने यापूर्वीच दिलाय. या पावसाचं प्रमाण कुठं किती असेल याचा सविस्तर व्हिडिओ आपण यापूर्वी केलाय, तोही एकदा पाहून घ्या. पण आता दिवाळीचा कालावधी आणि ऑक्टोबरच्या शेवटच्या टप्प्यात कोणत्या जिल्ह्यात किती पाऊस असेल याची माहिती आपण घेऊ.
मित्रांनो, सुरुवातीलाच एक स्पष्ट करतो, आपण हवामान विभागानं दिलेल्या अंदाजानुसारच हवामानाचा आढावा घेत असतो. मी केवळ एक पत्रकार या नात्याने ती माहिती आपल्यापर्यंत पोहोचवतो. त्यानुसार ऑक्टोबर अखेरपर्यंतच्या पावसाचा अंदाज किंवा संकेत पाहिले तर या कालावधीत महाराष्ट्राच्या बहुतांश भागात ढगाळ वातावरण राहणार आहे. त्यात काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा तर तुरळक ठिकाणीच जोरदार पावसाची शक्यता आहे. या अंदाजासाठी आपण हवामानशास्त्र विभागानं जाहीर केलेले जी एफ एस मॉडेलचे नकाशे पाहणार आहोत. लक्षात घ्या, या नकाशांमध्ये पिवळसर रंग असलेल्या भागात ढगाळ स्थिती किंवा किरकोळ पावसाची शक्यता असते. हिरवा रंग गडद असलेल्या भागात पावसाची शक्यता जास्त असते, तर निळ्या रंगाच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज असतो. त्यामुळं आपण सुरुवातीला दिवाळीच्या कालावधीतले नकाशे पाहू. दिवाळीतल्या चार दिवसातल्या कालावधीतल्या प्रत्येक नकाशामध्ये महाराष्ट्रातल्या रंगाकडे लक्ष द्या. त्यातून तुम्हीही पावसाची शक्यता कुठं असेल हे सांगू शकता. आता दिवाळीनंतरच्या आणि ऑक्टोबर अखेरच्या दिवसातील नकाशेही पाहून घ्या. या नकाशांमध्येही रंगांकडे पाहिलं तर पावसाळी स्थिती कुठं असेल हे तुम्हाला लक्षात येईल. हवामान विभागानं पंधरा ऑक्टोबरला प्रसिद्ध केलेले हे नकाशे आहेत. या नकाशांच्या आधारावर आपण विभाग आणि जिल्हानिहाय पावसाचा अंदाज आता पाहू. मित्रांनो, ऑक्टोबर अखेरपर्यंत किंवा दिवाळीच्या कालावधीत पाऊस सर्वत्र होईल असं नाही, त्यामुळं फारशी चिंता नको. पण अनेक ठिकाणी केवळ ढगाळ वातावरण आणि संपूर्ण जिल्ह्यात नाही तर काही भागात पावसाची शक्यता निश्चितच आहे. त्यानुसार कोकण विभागाचं चित्र पाहिलं तर रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. मुंबईसह ठाणे आणि पालघर जिल्ह्यातही तुरळक ठिकाणीच पाऊस होऊ शकतो. उत्तर महाराष्ट्राकडे पाहिल्यास प्रामुख्याने नाशिक जिल्ह्यात काही भागात पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार, धुळे आणि जळगाव जिल्ह्यात तुरळक भागातच पावसाची शक्यता आहे. आता पश्चिम महाराष्ट्राचं चित्र पहा. या विभागात पावसाची शक्यता जास्त आहे. पुणे, कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली आणि अहिल्यानगर जिल्ह्याच्या तुरळक भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यामध्ये ऑक्टोबरच्या शेवटच्या टप्प्यात पावसाची शक्यता जास्त असेल, पण त्यापूर्वीही तुरळक भागात हलका पाऊस होण्याचा अंदाज आहे. छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, नांदेड, धाराशिव आणि हिंगोली जिल्ह्यात काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. परभणी आणि जालना जिल्ह्यात तुरळक भागातच पावसाचा अंदाज आहे. विदर्भाकडे पाहिलं तर ऑक्टोबरच्या शेवटच्या टप्प्यात काही भागात पाऊस होण्याची शक्यता आहे. पहिल्या टप्प्यात पूर्व विदर्भात काही ठिकाणी पाऊस होईल. एकूणच ऑक्टोबर अखेरपर्यंतचं चित्र पाहिलं तर भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, बुलढाणा, अकोला आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे.
गडचिरोली, चंद्रपूर, वाशिम आणि अमरावती जिल्ह्यात तुरळक ठिकाणीच पावसाचा अंदाज आहे. मित्रांनो, आपल्या सर्व प्रेक्षकांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. नवीन घडामोड घेऊन पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.